तर मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो रथसप्तमीसाठी अजून एक छान अशी सुंदर रांगोळी बघणार आहोत. त्याच्यासाठी मी आडवे 5 टपके देऊन घेतलेले आहेत आणि 2 5 टपक्यांच्या लाईन देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मध्ये एक 3 टिपके आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर परत एकदा आपल्याला काय करायचं आहे, 5 टिपक्यांच्या 2 लाईन देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर 3 आणि परत 1. तर आता आपण रांगोळीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हे 5 टिपके एकमेकांना सरळ रेषेत असे जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्याचा एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या प्रत्येक टिपक्यांपासून आपल्याला एक एक लाईन ओढून घ्यायची. तर यामध्ये आपल्याला अशी एक डिझाईन तयार करून घ्यायची. अशा पकड्या आतमध्ये आपण तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला वरचे देखील 5 टिपके एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत आणि ज्या पद्धतीने आपण हे बॉक्स तयार करून घेतलेले आहेत त्याच पद्धतीनं आत्ताचे बॉक्स देखील आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आतमध्ये परत एकदा या पद्धतीने डिझाईन तयार करून घ्यायचे प्रत्येक पाकळीमध्ये. त्यानंतर ही रेषा एकमेकांना खालीपर्यंत जोडून घ्यायची. तर अजून एक रेषा ओढून घेतलेली आहे मी आणि यामध्ये आपल्याला अशी गोल तयार करून घ्यायचे.
आतमध्ये देखील आपल्याला एक गोल तयार करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला सूर्याची प्रतिमा तयार करून घ्यायची. त्यानंतर इथले देखील आपल्याला हे 3 टिपके एकमेकांना जोडून घ्यायचे. परत आपल्याला आतमध्ये एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, अशी डबल लाईन देऊन. त्यानंतर इथं आपल्याला एक महिरप काढून घ्यायचा आहे. त्या साईडला असं आपल्याला एक कमळाचा आकार देऊन घ्यायचा आहे. वरती एक ध्वज काढून घेतलेला आहे मी. त्यानंतर इथे एक 2 पंते तयार करून घ्यायचे. त्यानंतर इथे एक डिझाईन तयार करून घेतलेली आहे मी.
तर आपण आतमध्ये काय करायचं आहे, रथाची चाकं तयार करून घ्यायची आहेत. त्यानंतर आतमध्ये एक छोटासा गोल तयार करून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला आणि त्यानंतर असे आपल्याला आतमध्ये रेषा ओढून घ्यायची. तर आपली रथाची छान अशी रांगोळी तयार झालेली आहे. त्यानंतर शेवटी आपण इथे एक मोठा टिपका देऊन घेतलेला आहे लाल रंगाचा. तर बघू शकता आपली रांगोळी किती सुंदर आणि अगदी छान तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप द्यायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.